दहा जून पासूनच एक बातमी माध्यमांमध्ये फिरत होती. विलास शिंदे नाराज आहेत आणि ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील नेत्यांबरोबर आणि स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर भेटीगाठी करतायत अशी बातमी जी आहे ती सगळीकडेच फिरत होती जूनपासूनच, दहा जूनपासून. जेव्हा ही भेटगाठ झाली तेव्हा शिंदे यांच्यासोबत ही जी भेटगाठ झाली त्यामध्ये काही गैर नाही असा स्व असं स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. ॲक्च्युली झालं असं, या सगळ्या घटनेची एक पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो. काही दिवसांपूर्वी विलास शिंदे यांच्या कन्येच्या विवाह सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. ही पहिली भेट जी आहे ती विलास शिंदे यांच्याबरोबर झाली. त्यानंतर रविवारी दिनांक आठ जून रोजी शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, माजी आमदार नरेंद्र दराडे आणि माजी नगरसेवक दीपक दातीर यांच्या कुटुंबातील विवाह समारंभांनाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली होती. आणि या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने विलास शिंदे यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री शिंदे यांची धावती भेट घेतली. उपमुख्यमंत्री शिंदे गंगापूर रोडने जात असताना सोमेश्वर जवळ रस्त्यावरच ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी त्यांचे वाहन थांबवून शिंदे यांचं स्वागत केलं. या प्रसंगानंतर विलास शिंदे लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार का या संबंधी जोरदार चर्चा रंगू लागल्या. या भेटीबाबत विचारणा केली असता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करत म्हटलं, मी काही दिवसांपूर्वी विलास शिंदे यांच्या कन्येच्या लग्नाला गेलो होतो, त्यामुळे त्यांनी माझी सदिच्छा भेट घेतली, यात काही गैर नाही, ते जुने कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे, मी केवळ लग्नासाठी आलो होतो, त्यामुळे यामागे राजकीय अर्थ काढू नये. विलास शिंदे पक्षात नाराज आहेत का याची मला कोणतीही माहिती नाहीये असं देखील शिंदे म्हणाले. विलास शिंदे नाराज का आहेत याबाबत एकनाथ शिंदे यांना माहित नाही हे त्यांनी सांगितलं. पण या सगळ्यात विलास शिंदेंनी सुधाकर बडगुजरांवरती आरोप केले होते. हो, हे तेच बडगुजर जे आता भाजपात आहेत. विलास शिंदे म्हणाले की सर्व पदं ही जी आहेत मिळतात ती फक्त बडगुजरांनाच दिली जातात, इतर कार्यकर्त्यांना डावललं जातं. आम्ही अनेकदा नाराज होतो पण कधीच बोललो नाही असा आरोप जो आहे तो विलास शिंदे यांनी केलेला. तर संजय राऊत यांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे आणि पक्षातील प्रमुख पदे मिळवणारे बडगुजर हे देखील नाराज का आहेत असा सवालही त्यांनी विलास शिंदे यांनी उपस्थित केला होता. त्यानंतर विलास शिंदे आणि संजय राऊत यांची भेट देखील झाली. हे सगळे प्रकरण होत होते, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर भेटीगाठी होत होत्या. त्यामध्ये बडगुजरांवरती देखील त्यांनी एक आरोप केले की ते देखील नाराज आहेत आणि त्यांनाच सगळी पदं दिली जातात आणि पुन्हा ते स्वतः नाराज आहेत अशा देखील चर्चा रंगत होत्या. म्हणून संजय राऊतांनी देखील त्यांची भेट घेतली. पण कट्टू हे सगळं दहा जुलैपासून जे सुरू होतं त्यानंतर कट्टू सत्तावीस जुलैच्या संध्याकाळी म्हणजे कालच संजय राऊतांनी एक महत्त्वाचं ट्विट केलं आणि नाशिक महानगर प्रमुखपदी जे पद विलास शिंदे यांच्याकडे होतं त्या पदावरती मामा राजवाडे यांची नियुक्ती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने करण्यात आली आहे असं ट्विट त्यांनी केलं. म्हणजे या ट्विटमध्ये त्यांनी अगोदरचं जे पद होतं विलास शिंदे यांचं काढलं आणि हे मामा राजवाडे यांना दिलं. आता नक्की नाशिकमध्ये हे सगळं घडतंय, त्यामध्ये आता काय राजकारण सुरू आहे, विलास शिंदे यांना पक्षातील महत्त्वाच्या पदावरून काढल्यानंतर त्यांनी स्वतः काय गौप्यस्फोट केले, पुढे त्यांची भूमिका काय असणार आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण अशा राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता माध्यमांमधून एक महत्त्वाची माहिती मिळते की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील नेते विलास शिंदे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत आणि त्यानंतर ही बातमी ज्या वेळेला राऊतांना कळाली त्याच्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून त्यांची विलास शिंदे यांची हकालपट्टी करण्यात आली आहे असं सांगितलं. यावर विलास शिंदे म्हणतात की खरं तर फेरबदल करणं, कोणाला पद देणं हा प्रत्यक्ष अधिकार जो आहे तो पक्षाचा आहे. शिवसेनेचे नेते आहेत, परवा माझ्याशी त्यांचं बोलणं झालेलं आहे, परंतु एक खंत याची वाटते की ज्या वेळेस एखादा प्रामाणिक शिवसैनिक आपल्या हक्कासाठी आपली बाजू मांडण्यासाठी कधीतरी पुढे येतो तर त्यानंतर त्या नेत्याची हकालपट्टी होते आणि अशी गळचेपी होते. एकूणच त्यांना वेळोवेळी संधी मिळाली नाही आणि ठाकरेंचा पक्ष सोडून जे दुसऱ्या पक्षाचे पद उपभोगून आलेत पुन्हा पक्षात आलेत, म्हणजे स्वतः ठाकरेंचा पक्ष सोडला, दुसऱ्या पक्षात गेले, तिकडे अनेक पदं उपभोगली, त्यानंतर पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात आलेत, अशा नेत्यांना संधी मिळाल्या ही खंत त्यांनी विलास शिंदे यांनी बोलून दाखवली. तसेच ज्यांना अनुभव कमी आहे, म्हणजे स्वतः विलास शिंदे सारखे म्हणत होते की मी तीस वर्ष शिवसेनेत आहेत आणि जे अनुभव ज्यांना कमी आहेत अशा नेत्यांना पक्षाने संधी दिली ही सल देखील त्यांनी बोलून दाखवली. आता विलास शिंदे पुढची भूमिका काय घेत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलंय, आज सगळ्यांशी चर्चा करू आणि जर काही माझे पदाधिकारी किंवा माझे सहकारी मला म्हणाले आता राजकारण करायचं नाही तर थांबून घेण्याची सुद्धा माझी तयारी आहे, राजकारणामध्ये थांबून घेण्याची माझी तयारी आहे. पण अजून एक जी माहिती मिळाली त्यानुसार विलास शिंदे यांचा दोन जुलैला वाढदिवस आहे. या दिवसाचे औचित्य साधून ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश करू शकतात असं देखील आता म्हटलं जात आहे. आता पक्ष कोणता कोणता पक्ष कोणत्या पक्षात ते प्रवेश करणार आहेत हे तरी ठरलंय. एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये ते त्यांचा प्रवेश होईल, पण आता म्हटलं जात आहे विलास शिंदे यांना जिल्हा प्रमुख पद आणि निवडणुकीवेळी संधी न दिल्याने ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये नाराज होते आणि आता नव्या पक्षात कोणती संधी मिळणार याकडे देखील संपूर्ण नाशिकचं लक्ष लागणार आहे.
पण बडगुजर नंतर विलास शिंदे असे शिवसेनेचे जुने स्थानिक नेते जर पक्ष सोडत असतील तर ही बाब उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नाशिकमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महागात पडेल का, हे आता पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं? तुम्ही देखील तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.